नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत झटपट तयार होणारे रवा मोदक. रवा मोदक आपला गणरायाला नैवेद्य दाखवण्यासाठी अगदी उत्तम पर्याय. कमी साहित्य, कमी वेळ आणि अगदी भरपूर चव देणारे, म्हणून हे घरोघरी अगदी आवडीने बनवले जातात. जर तुम्हाला या पद्धतीने बनवायचं असेल ना तर पूर्णपणे रेसिपी शेवटपर्यंत पाहावं लागेल. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये घ्यायचे साजूक तूप अगदी 4 चमचे. तूप जसं गरम झालं की पटकन आपण त्याच्यामध्ये घालायचे 1 कप रवा. रवा कोणता घ्यायचे तर बारीक रवा घ्यायचे. जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा असेल तर त्याला चांगला मिक्सरमध्ये वाटून तो घेऊ शकता. आता हा रवा घातल्यानंतर अगदी गॅस मंद करायची, अगदी मंद करायची आणि सतत त्याला अगदी ढवळत राहायचं. जसजसं तुम्ही ढवळत राहाल तसतसं त्याचा रंग हलकासा बदली होतो. मात्र तुम्ही जास्त बदली करायचं नाही, म्हणूनच त्याला अगदी मंद आचेवर भाजायचा आणि जराही करपू द्यायचं नाही. आणि जसा जसा तुम्ही भाजत राहाल ना मस्त सुवास घरभर पसरला जातो. म्हणजे आपल्याला कळतं की रवा आपला भाजला गेला. आणि जर कच्चा राहिला तर मात्र मोदक चांगले लागत नाही, अगदी त्याच्यामध्ये करकरेपणासारखा येतो. आता बघा हा रवा चांगला आपला भाजला गेला आहे, तर आपण इथे घालणार आहोत 2 चमचे डेसिकेटेड खोबरं. जर असेल तर तुम्ही नक्की टाकू शकता, नाही टाकलं तरी स्किप केलं तरी चालेल. तर बघा आता इथे मी 2 चमचे डेसिकेटेड खोबरं टाकले. हवं असल्यानं तर सुकं खोबरं 1 चमचा टाका, तेही चालेल. तर आता पुन्हा याला ढवळत राहिले. आता ढवळल्यानंतर इथे आपण टाकायची वेलची पूड. पण वेलची पूड टाकण्या अगोदर सगळ्यात अगोदर इथे अर्धे वाटी दूध टाकायचं. दूध म्हणजे मलाई असलेलं दूध टाकायचं. आणि इथे काय झालं, हा जो व्हिडिओ होता ना, जेव्हा मलाई टाकताना जे दूध टाकत होते तेव्हाच नेमका तो माझ्याकडून अगदी डिलीट झाला, म्हणजे स्किप झाला, म्हणजे हात लागला माझा त्या व्हिडिओला आणि तो बंद झाला. म्हणून माफ करा, कारण का मी एकदा टाकल्यानंतर मी पुन्हा व्हिडिओ दाखवू शकत नाही, म्हणून तुम्ही नक्की अगदी न विसरता नक्की टाकायचे. आता हे सगळं झालं की नंतर आपण साखर किती लागेल, पिठी साखर इथे टाकायचं 1 कप. म्हणजे ज्या वाटीने घ्या, ज्या वाटीने तुम्ही रवा घेतले त्याच वाटीने तुम्ही घालायची पिठी साखर. साखर घातल्यानंतर गॅस बंदच ठेवायची, सतत ढवळत राहायचं. जसं तुम्ही ढवळत राहाल तस तसा हा जो रवा आहे ना अगदी नरम पडू लागेल. बघा छान असा अगदी नरम पडू लागतो. अशा पद्धतीने झाला की आपलं हे मिश्रण अगदी मस्त असं मोदक करायला तयार होतं. अगदी बघा कळतंच आहे की अगदी नरम पडू लागलं आहे. तर याच पद्धतीने पडला पाहिजे तरच तुमचे मोदक ते व्यवस्थित छान होते. आता हा रवा झालेला आहे, गॅस बंद करायची आणि हे सगळं अगदी मिश्रण आपण एका ताटात काढून घ्यायचं.
ताटात काढल्यानंतर ह्याला थोडंसं बाजूला ठेवूया आणि थंड होऊ द्या. तोपर्यंत आपण त्याच्या आतमध्ये भरण्यासाठी एक छान असं सारण बनवणार आहोत. अगदी सिंपल आहे, काहीच करायचं नाही आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये घालायचं आपण 10-12 असे काजू घालायचे, त्याचबरोबर 10-12 बदाम टाकायचे, 2 चमचे टाकायचं डेसिकेटेड खोबरं किंवा या इथे सुकं खोबरं. त्यानंतर आपण थोडंसं याला वाटून घ्यायचं. जरासा हा पावडर झाला असा बंद चालू करायचा आणि पावडर करून घ्यायचं. त्यानंतर त्याचे टाकायचे 2 चमचे गूळ. गूळ टाकल्यानंतर पुन्हा वाटायचे आणि बघा आता हे मिश्रण रेडी झालं आहे. गूळ टाकल्यामुळे आपला सतत छान असा आपला असा मिश्रण एक गोळा चांगला होतो. तर आता आपण काय करूया, मिश्रण पूर्ण अगदी ताटात काढून घ्यायचं एखाद्या, आणि काढल्यानंतर या मिश्रणाचे आपण अगोदर ना गोळे करून घ्यायचे. जितके होतील तितके करायचे, जे आपल्या आपल्या मोदकाच्या साच्यामध्ये गेले पाहिजे. अशा पद्धतीने जितके होईल तितके मी व्यवस्थित असे गोळे चांगले करून घेतले. बघा छान असा गोळा होतोय, म्हणजे गूळ, बदाम, काजू सगळ्याचं अगदी प्रमाण परफेक्ट. आता हे झालं की नंतर आपण पटकन मोदक बनवायला सुरुवात करायची. बघा ना इथे काहीच नाही आहे, अगदी साधी सोपी रेसिपी आहे, खायला अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही त्याच पद्धतीने गणपतीला जेव्हा आपला गणपती आपल्याला करायचं असेल ना तर तुम्ही करू शकता. आता हे गोळे मी रेडी केले. आता काय करायचं, साचा घ्यायचा. साच्याला तुम्ही कोणताही घ्या, इथे मी थोडासा मोठा घेतला आहे कारण का आपण जे सारणी त्यात भरणार आहोत. छोटे घेतले ना तर मोदक थोडेसे जास्त होतील, मोठे घेतले थोडेसे कमी होतील. ते इथे मी थोडंसं तूप लावले याला साच्याला. नंतर आपलं हे रव्याचं जे मिश्रण आहे ते त्याच्या आतमध्ये व्यवस्थित घालायचं. अशा पद्धतीने घातल्यानंतर बोटाने त्याला सगळ्या बाजूने अगदी दाबत दाबत आजूबाजूला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दाबल्यानंतर पुन्हा सगळं जे मधोमध बघा जागा केलेली आहे. जागा झाल्यानंतर आपण हे जे सारणाचा गोळा करून ठेवला आहे तो गोळा आपण ह्याच्यामध्ये टाकायचा व्यवस्थित. बघा व्यवस्थित मी दाबून अगदी छान असं घेतलेलं आहे. गोळा टाकायचा आणि त्यानंतर पुन्हा पुन्हा आपण हे जे सारणाचं जे आहे आपलं जे मिश्रण आहे आपलं रव्याचं ते सगळं ह्याच्यामध्ये टाकायचं आणि याच्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थितरित्या अगदी आपलं हे साचा बंद करायचा. बघा आता मस्त असा आपला साचा बंद झालेला आहे, छान असा आपला रेडी झाला आहे. तर आता आपण ह्याला काढून घेऊ. आता तुम्ही पाहाल ना ते मोदक बघा किती सुरेख आणि अगदी व्यवस्थित झालेले, अगदी छान रेडी होतात, तुम्हाला काही वेळही लागत नाही. मस्त असे आपले मोदक रेडी झाले. आता काय करूया, आता आपण एका ताटामध्ये त्याला काढायचं आहे. इथे थोडंसं दुधात मी केसर भिजवलं तर केसर एक ठेवायचा, म्हणजे दिसायला सुंदर वाटतं. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे ते बदाम असते, बदामाचे काप असतील तर ते थोडेसे की लावायचे. त्यामुळे काय होतं, जो मोदक आहे ना अगदी सुरेख असा दिसतो, अगदी छान दिसतो. खायला तर म्हणाल ना अगदी अप्रतिम लागतो. तुम्हाला मी कापूनही दाखवते. बघा किती सुरेख वाटतोय मोदक आपला.
याच पद्धतीने तुम्ही गणपतीला तुम्ही नैवेद्य म्हणून करू शकता. साधी सोपी रेसिपी आहे, बनवायला काही आपल्याला त्रास नाही आहे, कमी वेळ लागतो आहे, अगदी खायला अगदी चविष्ट असे लागतात. तर बघा हे आपले रव्याचे मोदक किती सुरेख असे झाले आणि ते बघा सारणे किती आतमध्ये सुरेख अगदी भरलेले. आणि हे आपले मोदक रेडी झालेत. तर तुम्हीसुद्धा करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे. आणि पुन्हा आपण भेटायचं आहे एका छानशा रेसिपीबरोबर.